आपला पुढचा प्रतियोगी येत आहे आपल्या सगळ्यांचा लाडका पप्पू म्हणजेच राहुल बाबा आपल्या या स्पर्धेचे विजेते आहेत नारद बुनी म्हणजे शुभम जे स्पर्धक घेत आहे त्यांचा मागच्या वर्षी डाव खोकला पुन्हा आपली कलाकारी दाखवण्यासाठी येत आहेत राहुल स्वामी <rad profound knowledge> <gosh> <laughs> मम्मी, फैंसी ड्रेस कंपटीशन के लिए इतनी मेहनत कर रहा हूँ प्लीज प्लीज कुछ कीजिए ना अपने महाराष्ट्र में बैठे चाचा से कुछ करवाते हैं नमस्ते उ, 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 बोल बाबा क्या पाइजे मास्क दिखाइए संजय मास्क दाखव रे आपल्या राहुल बाबाला अरे राहुल बाबा तुम्ही बोला काय दाखवू ये मस्त लग्न अगर ये मिल जाए तो मजा आ जाए हा विकाऊ नाहीये नाही मिळणार ना। पण तुमच्यासाठी माझ्याकडे भारी काहीतरी तुझ्या बजेट मध्ये पण मावळे गावळे खंजीर अंजीरे तलवारी रक्त कोसळा हिज वा बाजांना स्वीकारण्यासाठी महाविकास आघाडीला निवडा